प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
लोहा कंधारसह पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. धुवाधार पाऊस मी माझ्या जन्मामध्ये एवढा बघितला नाही एवढा पाऊस होतोय. आता सकाळचे साडेसहा वाजले. मी पाच वाजल्यापासून माननीय जिल्हाधिकारी, माननीय निवासी जे उपजिल्हाधिकारी, दोन्ही तहसीलदार, लोहा पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी यांच्याशी संपर्कात आहे. परिस्थिती जाणून घेतोय. सगळीकडे भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोह्यामध्ये सिद्धार्थनगर गोल्डन सिटी भागामध्ये पाणी शिरलेलं आहे घरामध्ये. लगेच त्या ठिकाणी आता बोट जाते, बोटीच्या माध्यमातून लोकांना बाहेर काढता येईल. महापालिकेची टीम देखील जिल्हाधिकारी महोदय पाठवत आहेत आणि मिलिटरीला पण त्यांनी सांगितलेलं आहे, मिलिटरी पण त्या ठिकाणी येते. लोहा तालुक्यामध्ये शेलगाव असेल, पिंपळगाव असेल, ही सगळी गावं नदीकाठची पाण्याखाली वेढलेली आहेत. कंधार तालुक्यामध्ये पेटवडला देखील पुरानं ओढलेलं होतं. आपण साधारणतः अठ्ठावीस ठिकाणच्या पुलावरून वाहतूक बंद केलेली आहे. चिखली असेल, हालदा असेल, गुंडा दिंडा बिंडा असेल, तिकडं उमरा धनज असेल, या भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी सगळीकडेच झालेली आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व कष्टकऱ्यांना माझी हात जोडून आग्रहाची विनंती राहणार आहे की आपण आपल्या जीवाला अगोदर सांभाळा. सगळ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करा, सगळ्यांनी मदत करा. आता निसर्ग कोपल्याच्या नंतर आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी होत असल्यामुळं एखाद्या वेळेस कोणी मदतीला कमी येऊ शकेल अशी शक्यता गृहीत धरून आपल्या गावकऱ्यांनी सहकार्यांनी ते बाहेर काढलं पाहिजे. काल भुकमारीला पूर्ण पाण्याने वेढलेलं होतं, त्या गावाचं स्थलांतर आपण बाजूला केलं. रात्री त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली, पण रात्रातून अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे माझी सगळ्याला हात जोडून विनंती आहे की आपण या निसर्गाचा सामना करून जीवितहानी होणार नाही, पशुची हानी होणार नाही अशा पद्धतीची काळजी घ्यावी, आपण सुरक्षित राहावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती या माध्यमातून मी करतोय.
घरातच पाणी गेलं.
धान्य भिजलंय ते ठीक आहे, जे भिजलं नाही ते
आता तुम्ही.
माणूस म्हणून वाहू.